गांधीनगरात तरुणाचा खून, संशयित सातजण ताब्यात. किरकोळ कारणावरून शिवीगाळ केल्याबद्दल दगड आणि लाकडी बॅटने मारून सात जणांनी तरुणाचा खून केल्याची घटना गांधीनगर तालुका करवीर येथे घडली. आशुतोष सुनील आवळे वय वर्षे सव्वीस सध्या राहणार आसुर्ले पोर्ले तालुका पन्हाळा असे मृत तरुणाचे नाव असून या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने शिताफीने तपास करत पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या संशयितांना ताब्यात घेतले आहे. शंकर बापू बनसोडे वय वर्षे एकोणीस, राजू सचिन काळोखे वय वर्षे वीस, शुभम संजय कांबळे वय वर्षे एकोणीस आणि करण महेश डांगे वय वर्षे अठरा आणि तीन विधी संघर्षग्रस्त बालके अशा सात जणांना गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. याबाबतची माहिती अशी की, काल रात्री उशिरा आपल्या मुलाचा मृतदेह गांधीनगर येथील पंचगंगा नदीच्या काठावर आढळला आहे, अशी माहिती सुनील आवळे यांनी पोलिसांना कळवली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह येथील वसाहत रुग्णालयात पाठविला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी यावेळी सांगितले. त्यानंतर सुनील यांनी आपल्या मुलाचा खून झाल्याची फिर्याद आज पोलिसात दिली. यानंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सूचना देऊन मारेकऱ्यांचा शोध घेण्यास सांगितले. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह चार तपास पथके तयार करून तपास सुरू केला. अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कोयना वसाहत येथून करण डांगे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. त्याने सांगितलेल्या माहितीनुसार करण त्याचे मित्र शंकर बनसोडे, राजू काळोखे, शुभम कांबळे आणि इतर तीन विधी संघर्षग्रस्त बालके शनिवार पाच रोजी रात्री अकरा वाजता मोबाईलवर गेम खेळत होते. त्यावेळी आशुतोष आवळे हा त्या ठिकाणी आला. करणने आशुतोषला तू येथे काय करत आहेस असे विचारले असता नशेत असलेल्या आशुतोषने करण यास शिवीगाळ केली. तसेच आशुतोषने आपल्याकडील एडका हे हत्यार दाखवून मारहाण करू लागला. तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यामुळे करण आणि त्याच्या मित्रांनी आशुतोष याला दगड आणि लाकडी बॅटने मारहाण केली. यामध्ये आशुतोषचा मृत्यू झाला.
त्याचा मृत्यू झाल्याची खात्री झाल्यानंतर सर्वांनी मिळून पंचगंगा नदीच्या शांतीप्रकाश घाटावर नदीकाठावर त्याचा मृतदेह फेकून दिला. आज हे सर्वजण पळून जाण्याच्या तयारीत होते. करण याला घरातून, शंकर आणि राजू यांना तावडे हॉटेल येथून तर शुभम आणि इतरांना गांधीनगर परिसर, कावळा नाका, एसटी स्टँड परिसरातून ताब्यात घेतले. या सर्वांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात दिले. या तपासकामी पोलीस अधीक्षक योगेशकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी, प्रदीप पाटील, राजू कांबळे, शिवानंद मठपती, विशाल खराडे, संतोष बर्गे, अमित मर्दाने, अरविंद पाटील यांनी तपास केला.